आज रविवारी पहाटेच्या सुमारास ट्रक आणि मारुती व्हॅनची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातामध्ये 9 जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. पुढे संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातील डोंगरी येथील एका लग्न समारंभ आटपून सर्व मित्र मारुती व्हॅनमध्ये बसून माघारी परतत होते. याच दरम्यान भरधाव मारुती व्हॅन आणि ट्रक ट्रॉलीमध्ये जोरदार धडक झाली. झालावाड जिल्ह्यातील अकलेरे राजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 वर पहाटे 3च्या सुमारास हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि स्थानिकांच्या मदतीने मदत कार्य सुरू केले. या अपघातात 9 जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी झाला. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती झालावाडच्या SP Richa Thakur यांनी दिली आहे. अशोक कुमार, रोहित, हेमराज, राहुल, सोनू, दीपक, रविशंकर, रोहित बागरी आणि रामकृष्ण अशी मृतांची नावे आहेत. यापैकी 7 जण अकलेरा येथील रहिवासी होते आणि एक जण हरनावदा तर अन्य एक सारोला येथील रहिवासी होता. सर्व मृत 20 ते 25 वयोगटातील आहेत, असं DSP Hemant Gautam यांनी सांगितलंय. दरम्यान अपघातानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी अकलेरा रुग्णालयात पाठवले. त्यानंतर सर्वांचे मृतदेह कुटुंबियांकडे सोपवण्यात आले. या अपघातात मृत्यू झालेल्यापैकी 7 जण जिवलग मित्र होते. या मित्रांची अंत्ययात्रा एकाच वेळी काढण्यात आली. यावेळी कुटुंबियांसह संपूर्ण गावच्या अश्रूंचा बांध फुटला.